लोहा कंधार मतदारसंघ सेवा जनशक्ती पक्षाला सोडला नाही तर आम्ही राज्यात चाळीस जागा लढू असा इशारा मोहन धोंडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला आहे लोकसभा निवडणुकीत आम्ही शरद पवार यांच्यासोबत चर्चा करून महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता त्याचा फायदा देखील महाविकास आघाडीला झालाय आम्ही महाविकास आघाडीला दहा जागा मागितल्या आहेत विशेष करून लोहा कंधार मतदारसंघ सेवा जनशक्ती पक्षाला जोडण्याचा शब्द त्यावेळी देण्यात आला होता मात्र महाविकास आघाडीने शब्द पाळला नाही तर आम्ही राज्यातील चाळीस जागा लढवू असा इशारा जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी दिलाय त्यामुळे आता महाविकास आघाडीत कोणाला जागा सुटणार याकडे मतदारांचं लक्ष लागलंय बघा सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार म्हणून लोहा मतदारसंघात प्राध्यापक मनोहर धोंडे ही घोषणा मी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला परभणीमध्ये केलेली आहे त्यामुळं लोकसभेला महाविकास आघाडीसोबत शरदचंद्र पवारसोबत चर्चा होऊन आमची आघाडी झाली की लोहा विधानसभा जागा सोडण्याची अटीवरच झालेली या ठिकाणी आम्ही लोकसभेचे निकाल लागल्याच्या नंतर मी आकडेवारीसह सांगितलं ज्या ठिकाणी सेवा जनशक्ती पार्टी सेवा संघटना म्हणून आमचं काम आहे त्या लोकसभेच्या बारा मतदारसंघामध्ये आमच्या सिंहाच्या वाट्यामुळं महाविकास आघाडीच्या बारा जागा निवडून आलेल्या आहेत त्यामध्ये कर्नाटक बॉर्डरचा पट्टा मोठ्या प्रमाणावर आहे परंतु जर समजा जागा आम्हाला दिली नाही दहा जागांची मागणी केली हे खरं आहे पण मागितल्या तेवढ्या देणार नाही ज्या देतील त्या आम्ही चर्चा करून घेऊ पण लोहा विधानसभा त्यांनी दिलीच पाहिजे तो शब्द त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर दिला म्हणूनच आम्ही महाविकास आघाडीत गेलो जर लोहा विधानसभा त्यांनी आम्हाला दिली नाही तर मात्र महाराष्ट्रातल्या आम्ही चाळीस विधानसभेच्या जागा लढवणार आहोत त्यामध्ये प्रामुख्यानं आमचं लोहा विधानसभेचं टार्गेट मी स्वतः उमेदवार असल्यामुळं या मतदारसंघामध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार मतदार दोन शहरं आणि तीनशे गावं आहेत या प्रत्येक तीनशे गावांमध्ये माझा पूर्ण एक राऊंड जाहीर सभांचा बैठकांचा झालेला आहे त्यानंतर दुसरा राऊंड म्हणून आम्ही जिल्हा परिषदेच्या सर्कलच्या गावाच्या ठिकाणी कार्यकर्त्याचे भव्य मेळावे आज जसं असे आहे असेच मेळावे आम्ही घेतले त्यामध्ये आमच्या मतदारसंघात जिल्हा परिषदेचे आठ सर्कल आणि एक गण पंचायत समितीचा म्हणजे साडेआठ सर्कल आहेत या साडेआठ सर्कलमध्ये आमचे सगळेच्या सगळे सर्कलचे मेळावे झालेत आजचा हा सर्कल मेळाव्याचा समारोपाचा मेळावा आज माळाकोळी नगरीमध्ये होतोय प्रत्येक मेळाव्यामध्ये चार ते पाच हजार कार्यकर्ते जिल्हा परिषद सर्कलच्या मेळाव्याला आमचे उपस्थित होते सर्कल मेळाव्याच्या समारोपाचा कार्यक्रम आज माळाकोळीमध्ये हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय मला विश्वास आहे आजची खरं तर ही विजय रॅली होती कार्यकर्त्यांमधला उत्साह अत्यंत निष्ठेनं कुठलीही अपेक्षा न करता स्वतःच्या खर्चाने हजारो कार्यकर्ते आज गावागावामध्ये काम करतायत मी आपल्या माध्यमातून त्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि विजयी सलामी सेवा जनशक्ती पार्टीची युवा मतदारसंघामध्ये नक्की गुलाल उधळून झाल्याशिवाय राहणार नाही असं विश्वास देतो